डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धरणग्रस्त. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 6 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अधिक कुठलंही भाष्य न करता चालू घडामोडीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धरणग्रस्त. धरणग्रस्त या कठीण शब्दाचा अर्थ प्रथमतः सोपा करून सांगतो. ज्याला ज्याला धरणामुळं फटका बसलेला आहे, मनस्ताप सहन करावा लागलेला आहे, पश्चाताप करायची पाळी आलेली आहे, त्याला महाराष्ट्रामध्ये धरणग्रस्त असं म्हटलं जातं. तेव्हा आता आजची वात्रटिका, वात्रटिकेचं नाव धरणग्रस्त. कुणाच्या दादागिरीवर बोलताना, कुणाच्या दादागिरीवर बोलताना तुम्ही हे समजून का घेत नाही? कुणाच्या दादागिरीवर बोलताना तुम्ही हे समजून का घेत नाही? कितीही आत्मक्लेश केले तरी मूळ स्वभाव काही जात नाही. कितीही आत्मक्लेश केले तरी मूळ स्वभाव काही जात नाही. मूळ स्वभाव काही जात नाही. आपण काहीतरी बोलायचं आणि त्याचा आत्मक्लेश करायचा, किती वेळा करायचा? पुन्हा पुन्हा आत्मक्लेश केला तरी ज्याचा स्वभाव आहे तो स्वभाव कधीतरी पुन्हा पुन्हा वारंवार उघडा पडतोच. हे सांगणारं धरणग्रस्त या वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या दादागिरीवर बोलताना तुम्ही हे का समजून घेत नाही? आमची तक्रार आहे तुमच्याविषयी, बोलणाराविषयी. कुणाच्या दादागिरीवर बोलताना तुम्ही हे का समजून घेत नाही? कितीही आत्मक्लेश केले तरी, कितीही आत्मक्लेश केले तरी मूळ स्वभाव काही जात नाही. कितीही आत्मक्लेश केले तरी मूळ स्वभाव काही जात नाही. मूळ स्वभाव काही जात नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं.
प्रत्येक गोष्टीचे राजकारण करा, फक्त यावरतीच भर देऊ नका. प्रत्येक गोष्टीचे राजकारण करा, फक्त यावरतीच भर देऊ नका. धरण उशाला कोरड घशाला असा बादरायण संबंध लावू नका. धरण उशाला कोरड घशाला असा बादरायण संबंध लावू नका. असा बादरायण संबंध लावू नका. पुन्हा एकदा वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. प्रत्येक गोष्टीचे राजकारण करा, फक्त याच्यावरच भर देऊ नका. प्रत्येक गोष्टीचे राजकारण करा, फक्त याच्यावरच भर देऊ नका. धरण उशाला कोरड घशाला याचा बादरायण संबंध लावू नका. धरण उशाला कोरड घशाला याचा बादरायण संबंध लावू नका. याचा बादरायण संबंध लावू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धरणग्रस्त.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.